अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे साधीशी आणि अगदी कमी वेळात बनवून होणारी डांगराची भाजी. ही भाजी मी अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. बरेचदा डांगराची भाजी लाल तिखट वगैरे घालून करतात, पण मी आता यामध्ये हिरवी मिरची घालून ही भाजी बनवणार आहे आणि यात मी साखर देखील घालणार आहे. चला तर मग मस्त अशी अगदी झटपट आणि कमी वेळात बनवून होणारी डांगराची भाजीची रेसिपी बघायला सुरुवात करू.
डांगराची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो काळ्या पाठीचं डांगर घेतलेलं आहे. हे बघा, या डांगराची चव खूप छान लागते. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. मी ही भाजी साखर घालून बनवणार आहे. चला तर मग आता आपण सर्वात आधी डांगर कट करून घेऊ. आता हे डांगर मी याची मागची ही साल काढून मग कट करून घेणार आहे. डांगर आपल्याला खूप बारीक नाही चिरायचं आहे, अशा उभ्या उभ्या फोडी करून घ्यायच्या आहे डांगरच्या. डांगराच्या मी अशा उभ्या फोडी केलेल्या आहे. इथे मी डांगर स्वच्छ असे 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि एका चाळणीवर निथरत ठेवणार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी राहू द्यायचं नाही आहे. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईत 1 चमचा तेल घालून घेणार आहे. तेल छान तापले की यात घालून घेणार आहे मी अर्धा चमचा मोहरी. हे बघा, मोहरी छान फुलली की मग यात घालायचे आहे जिरं आणि आता यात घालून घ्यायचं आहे लसूण. लसूण छान लाल होऊ द्यायचं आहे. यात घालायचे कढीपत्त्याचे पानं, घालून घ्यायचे आहे हिरवी मिरची आणि आता यात घालायचे आहे डांगरच्या फोडी. डांगरच्या फोडी घालून घ्यायच्या. हिरव्या मिरचीची भाजीची टेस्ट काही वेगळीच लागते. आता 2 मिनिट परतवून झाल्यावर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद पावडर. आता यात घालायचे आहे आपल्याला 2 चमचे साखर. साखर घालून डांगराची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते अशी साखर घालून भाजी. बघा, डांगराच्या भाजीला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. आपण यात साखर घातली त्यामुळे याला पाणी सुटले आहे. आता भाजी मस्त एकसारखी हलवून घ्यायची आहे आणि ह्या पाण्यातच आपण ही भाजी शिजवून घेणार आहे. आता यावर फक्त 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहे. आता या भाजीला बरंच पाणी सुटलेलं आहे. आता 1-2 मिनिट फक्त गॅस मोठा करून हे सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे.
मोठ्या गॅसवर हे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं. हे बघा, हळूहळू पाणी कमी होते आहे. पाणी पूर्णपणे आटल्यावर गॅस अगदी पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. परत एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे आहे. आता बघून घ्यायची डांगराची भाजी शिजली की नाही. असं चमच्याच्या साहाय्याने दाबून बघायचं डांगर खूप छान. हे बघ, मस्त असं डांगर शिजलं आहे. डांगर शिजायला अगदी कमी वेळ लागतो. खूप मस्त अशी भाजी बनवून झालेली आहे.
रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.